या आई, वैताग आलाय मला तुझ्या हातचा खाऊन खाऊन. आता मला तुझ्या सुनेच्या हातचा खायचा आहे.
अरे लेका, खाऊन घे माझ्या हातचा. ती आली तर उपाशी मरशील.
उपाशी मेलो तरी चालेल, पण आता माझा लगीन लावून दे. आता माझा मोयो मोयो झालाय. आई, घे तुझा चहा.
काय रे, तुझ्यावर कप नाही?
कप तर ऑस्ट्रेलिया घेऊन गेला. एक सुनबाई घरात येईल, दोन भाकरी जास्त होतील, काय फरक पडतो? वाटल्यास सुनबाई बुटकी बारीक करू, एकच भाकर खाईल ना. तशी मना काही बायकोची गरज नाही, पण तुला काम होत नाही म्हणून सुनबाई पाहिजे. वाटल्यास मी दुसरीकडे बिछाना टाकून झोपत जाईन. तिला बघून वाटल्यास घाटी गेलीन, पण तुला झाडून मारायला तर मदत करील.
सूनबाई घरात आली, डोळ्यानं पाहायचं, कानानं ऐकायचं, शानपणा बंद, पूर्णविराम. मी पहिल्या लय कोंबड्या ऐकायचे, बरळूच नको.
पोरा, कामाला लागल्यापासून पगार आईच जवळ देतोस, मला पण पैसे देत जा.
काय पैसे?
दे बाला दे, तू नाही देशील तर कोण देईल मग?
हे घे 500 रुपये.
आज मी लय खुश आहे पोरा. बोल, तुला काय पाहिजे?
तर दे 500 रुपये मला देऊन टाक.
जाए जो मंजिलें, एक पल को तू नजर झुका.